भाजपाच्या उमेदवार देवयानी ताई आज आपल्या सोबत आहेत. त्यांनी नुकताच उमेदवारी अर्ज सादर केलेला आहे. अ, ताई, काय सांगणार आहे तुम्ही? उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, काय प्रामुख्याने शहराचा विकासाच्या अनुषंगाने दृष्टिकोनातून तुम्ही हा फॉर्म भरला, काय सांगणार?
मी आज कराड साहेब आणि आमदार साहेबांसोबत असताना आज मी नामनिर्देशन फॉर्म भरला आहे. भारतीय जनता पक्षांनी माझ्यावर विश्वास दाखवून हा फॉर्म आज आम्ही भरला आहे. आणि ambadमध्ये जे प्र प्रश्न आहे, प्रमुख प्रश्न पाण्याचाच आहे, तो प्रश्न मिटवण्यासाठी, कमी करण्यासाठी आम्ही निश्चितच प्रयत्न करू.
बरं, काय वाटतं यावेळी झेंडा फडकेल?
हो, ह्यावेळी पैकीच्या पैकी उमेदवार निवडून येऊन झेंडा नगरपालिकेवर निश्चित फडकेल.
बरं, काय सांगाल पुढे, अ, जे आता उमेदवार आहात तुम्ही, आता ज्या त्या अनुषंगाने तुम्ही, अ, जे मतदार आहेत त्यांना काय आवाहन करू इच्छिता?
मतदारांना हे सांगू इच्छिते की त्यांनी जो विश्वास आमदार साहेबांवर दाखवला तोच विश्वास त्यांनी नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये दाखवून कम बी जे पीला भरघोस मत द्यावे आणि विजयी करावं.
निश्चितच कुठेतरी बीजेपीला जास्तीत जास्त मतदान घेऊन आम्हाला विजयी करा असं त्यांचं मत आहे. अ, केदार दादा आपल्यासोबत आहेत. दादा, काय वाटतंय, कसा विश्वास आहे शहराच्या, अ, विकासाच्या अनुषंगाने, काय सांगाल?
आज आमची तिसरी पिढी आहे जी नगर परिषदमध्ये काम करत आहे. माझे आजोबा हे जवळजवळ पंचवीस वर्ष नगराध्यक्ष होते, वडील साडेसात वर्ष, आई साडेसात वर्ष. आणि आज ही संधी भारतीय जनता पार्टीने माननीय आमदार नारायणजी कुचे साहेब यांच्या माध्यमातून माझ्या पत्नीला मिळालेली आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आम्ही शहराचा कायापलट करायचा प्रयत्न करणार आहोत. केंद्रात भाजपची सत्ता आहे, राज्यात भाजपची सत्ता आहे, त्यामुळे नगर परिषदमध्येही निश्चित भाजपची सत्ताच येणार, जेणेकरून की शहराला जी विकासाची चालना मिळाली पाहिजे ती नक्कीच मिळेल. आज पाण्याचा प्रश्न हा शहराचा एक मुख्य प्रश्न आहे, पण माननीय आमदार साहेबांच्या प्रयत्नांनी अकरा टी एम सी पाण्याची रिझर्व आपल्यासाठी जायकवाडीमधून झालेला आहे आणि साधारणतः एकशे तेहतीस कोटीचा प्रस्ताव हा आपला दाखल झालेला आहे. आमदार साहेबांच्या प्रयत्नातून आपल्याला त्याला यश मिळेल आणि ते एकदा यश प्राप्त झालं तर नक्कीच ambadमध्ये एक दिवसाआड ते तीन दिवसाआड पाणी यायला त्रास होणार नाही.
साधारणतः किती सदस्य निवडून येऊ शकतात, काय सांगाल?
आजच्या तारखेत आणि आजची परिस्थिती बघता नक्कीच मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टी प्लस रासप ह्याचे पैकीच्या पैकी उमेदवार निवडून येतील आणि त्यासह नगराध्यक्षही, म्हणजे तेवीस, एकूण बावीस, वीस भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर, दोन रासपचा अजून सिम्बॉल फायनल नाही झालेला आहे, एक दोन दिवसात तो फायनल होईल आणि नगराध्यक्षाचा एक, असे मिळून पैकीच्या पैकी हे भारतीय जनता पार्टीचे येणार.
अ, निश्चितच आपण पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत जास्तीत जास्त संख्येने निवडून येतील आणि प्रामुख्याने जे पाण्याचे प्रश्न शहरातील आहेत ते आम्ही घेणार आहोत, असंच काहीसं मत आता उमेदवारांकडून व्यक्त केलं जात आहे. अजय गाढे, lok shevay Marathi, ambad, Jalna.